श्री स्वामी समर्थ सर्वांना जय भवानी, जय शिवाजी. आज मी जाणार आहे भेट द्यायला ठाणे येथील एक पवित्र आणि भक्तांनी भरलेलं ठिकाण तुळजाभवानी देवीचं मंदिर. हे मंदिर ठाणे पश्चिमला वर्तक नगर भागात आहे आणि तिथे दररोज अनेक भक्त देवीच्या दर्शनासाठी येतात. तर प्रवास सुरू झाला निळजे स्टेशनवरून. निळजे स्टेशनवरून ट्रेन आली दिवा स्टेशनसाठी.
आले.
ट्रेनमध्ये मी बसले आणि दिवा स्टेशनला उतरले. ट्रेन सुट्टी असल्यामुळे जास्त गर्दी नव्हती. तुळजाभवानी मंदिर हे ठाण्यातील एक श्रद्धेचं केंद्र आहे. जर तुम्ही ठाण्यात असाल तर एकदा तरी मंदिराला भेट द्यायला पाहिजे. नंतर ठाणे स्टेशनला उतरले. तिथून मी मंदिराकडे जाणारा शेअर ऑटो केला. तुम्ही शेअर ऑटोने येऊ शकता. 20 रुपये शेअर ऑटो आहे आणि नंतर बसने सुद्धा येऊ शकता. आणि तिथे दर्शवलं आहे की मंदिराकडे जाण्याचा रस्ता. तर अशा प्रकारे मी मंदिरापर्यंत पोहोचले. तुळजापूरला असलेल्या मूळ मंदिराच्या धर्तीवरच हे मंदिर बांधण्यात आलेलं आहे. इंटरलॉक सिस्टीम वापरून हे मंदिर बांधण्यात आलेलं आहे. असं म्हणतात की जे भक्त तुळजापूरला जाऊ शकत नाही त्यांच्यासाठी ठाण्यातील हे मंदिर एक मोठा आधार आहे. बघा हे मंदिर किती छान बांधलेलं आहे. परिसर अगदी स्वच्छ आहे. पादत्राणे ठेवण्यासाठी जागा आहे. प्रसाद विक्री केंद्र, फूल हार, तुम्हाला जे देवीला ओटी चढवायची असेल त्याची सुद्धा दुकानं बाहेर लागलेले आहे. मी सुद्धा ओटी भरण्यासाठी सामान घेतले आणि मंदिरात प्रवेश केला. तर अगदी शांतता आणि पवित्र वाटायला लागलं. फुल विक्रेती जी लेडीज होती तिने सांगितलं की मंदिर हे 25 वर्ष जुनं आहे आणि मूर्तीसुद्धा जुनीच आहे, पण हे जे नवीन बांधकाम झालं आहे ते तुळजाभवानी मातेच्या तुळजापूरच्या मंदिराच्या धर्तीवर बांधण्यात आलं आहे आणि ते सुद्धा 20 वर्षापासून तिथे स्टॉल लावत आहे ओटीचा आणि फुलं प्रसादाचं सामान विकण्यासाठी. सुट्टी असल्यामुळे भजनी मंडळसुद्धा मी गेली तेव्हा आलेले होते आणि त्यांची तयारी चालू होती. बरेच भक्त आले होते दर्शनासाठी. पाऊस असल्या कारणाने गर्दी थोडी कमी होती. तुम्ही बघू शकता कोरीव काम करण्यात आलेलं आहे मंदिर बांधताना आणि प्रशस्त असं मंदिर आहे, शांत आणि पवित्र.
मूर्तीच्या अगदी समोर सिंहाची मूर्ती स्थापन करण्यात आलेली आहे. भजनी मंडळवाले आले होते तेव्हा त्यांनी अरेंजमेंटसाठी त्यांची तयारी चालू होती. प्रदक्षिणा घेताना दिसलं की बांधकाम आणखीन चालूच आहे आणि झरोके दिलेले आहे, त्यातून देवीची मूर्ती आपल्याला दिसते. साईडने पण छान व्ह्यू दिसतो देवीचा. एकंदरीत सर्व पवित्र आणि शांत वाटत होतं. रेकॉर्डिंग करायला आणि फोटो काढायला इथे मनाई नाही आहे. भजन स्टार्टच होणार होतं. मंदिराच्या परिसरात दीपमाळ सुद्धा आहे. हे आहे परिसरातील दीपमाळ. दीपमाळ म्हणजे मंदिराच्या बाहेर किंवा गाभाऱ्याजवळ उभ्या केलेल्या पायऱ्यांसारख्या रचनेत दिवे लावण्यासाठी केलेली लोखंडी आणि दगडी संरचना. ती प्रकाश आणि भक्ती आणि शुभतेचं प्रतीक मानली जाते. अशा प्रकारे माझं तुळजाभवानी मातेचं दर्शन झालं. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.